नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 7 नोव्हेंबर 2023च्या आदेशाने गाळेधारकांच्या पुढील समस्या सोडवून भाड्याने घेत असलेल्या मिळकतीस भाडे व्यवहार करणे अत्यंत सोपे आणि सोयीस्कर करून चांगली राहत दिलेली आहे. माननीय आमदार नायकवाडी. आज अण्णाबुवा शॉपिंग सेंटरमधील व्यवसायधारक आणि मनपा अधिकारी यांची बैठक माननीय आमदार इद्रिस नायकवाडी साहेब यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली. यावेळी सर्व व्यावसायिक उपस्थित होते. त्यांनी आपली बाजू मांडली असता मनपा प्रशासन वतीने माननीय शासन यांनी नव्यानं कायद्यात सुधारणा करून मिळकत विनियोगबाबत स्पष्टपणे तरतुदी नमूद केल्या आहेत. त्यानुसार सन 2024-25 या सालामधील मिळकतीचे भाडे मागणी बिले अदा करून भाडे मागणी केली आहे. सर्व भाडे बिले योग्य आणि रास्त स्वरूपात आहेत हे पटवून दिले आहे. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शासन निर्णयानुसार मनपा क्षेत्रात मिळकतीच्या भाडेतत्वावर दिलेल्या मिळकतीबाबत आढावा घेऊन सुधारित निर्णयानुसार भाडे मागणी करण्यात येत आहे. माननीय आमदार इद्रिस नायकवाडी यांनी देखील प्रशासनाने मांडलेल्या मुद्द्यांबाबत व्यवसायधारकांना मार्गदर्शन करून मिळकतीचे भाडे मुदतीत भरून करारपत्र करून घेणे आवश्यक आहे असे नमूद करून सर्वांनी विकास कामांसाठी आपले भाडे मुदतीत भरून मनपा सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. माननीय महाराष्ट्र शासनाने कायद्यात सुधारणा करून चांगले बदल केलेले आहेत आणि त्यामुळे मिळकत विनियोग करणे सोपे होऊन कटकट कमी झाली आहे. तरी या बाबींचा लाभ घेऊन आपले भाडे वेळेत भरून विकासास साथ द्या, थकबाकीदार होऊ नका, आपला मान आपणच राखूया असं यावेळी सांगितलं आहे. मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी सर्व माहिती यावेळी दिली आहे. संतोष तांदळे, सुशांत बनसोडे, अमोस कांबळे, सचिन माने इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आणि यावेळी सर्व व्यावसायिक, माजी नगरसेवक जमील बागवान, मालमत्ता विभागाकडील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.